नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि बी के भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दोन चार दिवसाआधी एक घटना घडली, ते म्हणजे अतुल सुभाष यांची. त्यांनी त्यांनी आत्महत्या केलं आणि आत्महत्या करण्या अगोदर त्यांनी एक व्हिडिओ बनवला. तो सरासरी जवळपास एक ते दीड तासाचा तो व्हिडिओ होता, ज्याचा तो जो व्हिडिओ आहे रिअल व्हिडिओ आपण अपलोडसुद्धा करणार आहोत आपल्या चॅनलवरती. उद्यापर्यंत ते येऊन जाईल. आपल्याकडं नेटवर्कचा थोडासा इश्यू असल्यामुळे ते उद्याला अपलोड होईल आणि तुम्हाला ते पाहायला भेटेल, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी आपली जी आपबीती होती ते त्यांनी सांगितली आणि सोबतच चाळीस पानांची एक नोट काढली, चाळीस पानांची एक नोट बनवली आणि त्यामध्ये आपल्यासोबत घडलेल्या संपूर्ण गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या. मित्रांनो, ही जी काही घटना आहे ते एक मनुष्याला किंवा मानवी सृष्टीला किंवा मान माणसाला एक हलवून टाकणारी ही एक घटना आहे. मित्रांनो, ह्या घटनेमध्ये ज्या काही गोष्टी घडल्यात, ज्या काही गोष्टी ज्या महिलेनं घडवल्यात, या समाजामध्ये, या न्यायपालिकेमध्ये ज्या माणसाला न्याय देऊ शकले नाही, या न्यायपालिका आणि ह्या समाजाकडून म्हणजे या समाजातील राहणाऱ्या त्या मुलीकडून किंवा त्या त्यांच्या पत्नीकडून जो काही अन्याय अत्याचार झाला, त्या अत्याचाराला कंटाळून एक व्यक्ती आत्महत्या करतोय, शेवटच्या टोकापर्यंत जातोय आणि शेवटच्या टोकाचं ते पाऊल उचलतोय. एवढं मोठं जर का तो व्यक्ती एक पाऊल उचलत असेल तर एक खूप मोठी ही एक गोष्ट आहे आणि आपल्या न्यायपालिकेसाठी सुद्धा ही एक बाब आहे आणि सबब आहे. आता तरी सुधारायचं आहे, आता तरी सुधरून घ्यायचं आहे, आता तरी सुधारण्याची गरज आहे. मित्रांनो, मला हे एक गोष्ट समजत नाही की आज मुलींसाठी किंवा महिलांसाठी खूप सारे कायदे बनवले गेले आहेत. निश्चितच त्या कायद्याची गरजसुद्धा असू शकते, त्यात नाकारता येत नाही. महिलांसाठी महिला आयोग बनवण्यात आलं, महिलांसाठी त्यांच्यासाठी स्वतंत्र अशी न्यायपालिका बनवण्यात आली, त्यांच्यासाठी कुटुंब नि नियोजक, कुटुंब निराकरणास किंवा कुटुंब न्यायपालिकेमध्ये त्यांना एक विशेष स्थान देण्यात आलं, त्यांच्यासाठी वेकी वकिलाची सोय करण्यात येते आणि त्यांच्यासाठी स्वतंत्रपणे भांडल्या जाते. पण हेही विसरून चालणार नाही की या ज्या पद्धतीनं महिलांवरती अत्याचार होत आहेत त्याच पद्धतीनं पुरुषांवरती अत्याचार होत नाही आहेत हे नाकारता येणार नाही. ज्या पद्धतीनं महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहेत त्याच पद्धतीनं पुरुषांवरती सुद्धा अन्याय अत्याचार होत आहेत हे तितकंच खरं आहे. आज आम्ही सुद्धा समाजामध्ये काम करतोय, मी सुद्धा एक छोटा मोठा समाज कार्यकर्ता आहे आणि समाजामध्ये आम्ही जेव्हा काम करतोय, काम करत असताना छोट्या मोठ्या बऱ्याचशा गोष्टी आम्हाला पाहायला भेटतात जी पुरुषांसोबत सुद्धा हरासमेंट केल्या जाते. पुरुष सुद्धा ह्या गोष्टींना बळी पडतात, मग त्यांचं काय, त्यांना कसं पद्धतीनं सावरल्या जाईल? निश्चितच प्रत्येकच महिला, प्रत्येकच मुलगी तशी नसेल आणि तशी नाही आहे.
परंतु ज्या पद्धतीनं महिलांसाठी दहा कानून, दहा कायदे, दहा नियम, दहा सगळ्या गोष्टी जर का बनवल्या गेल्या असतील तर पुरुषांसाठी किमान दोन तरी कायदे, दोन तरी गोष्टी बनवल्या गेल्या पाहिजेत. तिथंच कुठंतरी थोडाफार का होईना समतोल बनवल्या जाईल, नाहीतर ज्या गोष्टी बनवल्या गेल्या आहेत त्या गोष्टीचा दुरुपयोग हा नक्की मात्र केला जाईल. आणि तितकंच हा समाजसुद्धा आणि ते मायबाप जे त्या अतुल सुभाषचे ज्या सा सासू आहे, तिचे व तिचा सासरा आहे, त्याचा सारा आहे, हे सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. आणि त्याची पत्नी ही एकदम हलकट आणि नीच आहे. मला आवर्जून सांगावंसं वाटते त्या महिलांना, त्या कुटुंबांना, ज्या घरी ज्या घरी त्यांची मुलगी सुखी संसारानं नांदत आहे, ज्या घरी मुलगी सुखी आहे, आनंदी आहे, त्या घरी मुलीच्या आईवडिलांनी कधीच डोकावून पाहू नये. सकाळ सायंकाळ उठल्या सुटल्या फोनवरती इकडचं कुटाणं तिकडचं तिकडचं कुटाणं इकडं करत बसू नये. यामुळेच अर्धे अधिक कुटुंब जे काही उद्ध्वस्त होत आहेत त्याला अर्धे अधिक कारणं हीच आहेत की मायचं इंटरफिअर करणं, वडिलाचं इंटरफिअर करणं आणि भावाचं इंटरफिअर करणं. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतो ना तर हा आपला देश, आपला हा जो राष्ट्र आहे हा कुठं चाललाय काही समजत नाही. आपलं देश हे जे आहे हे विविध गोष्टींनी नटलेलं आहे आणि या देशामध्ये वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते आणि वेगवेगळ्या सामाजिक लोकांकडून बनवल्या गेलेलं हे एक देश आहे, सुंदर असं देश आहे. आणि ह्या देशामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा माणसाला एक लाजीरवाणी गोष्ट येते. मित्रांनो, ज्या अतुल सुभाष यांचं किंवा कोणाचंही असो, सर्वसामान्य कुटुंबामध्ये कुणाचंही असो, भांडण होतच राहतात, पती पत्नीमध्ये भांडण होतच राहतात, थोड्याफार गोष्टी होतच राहतात, त्यात काही वावगं नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांचं जेव्हा डिवोर्स झाले किंवा ज्या काही गोष्टी घडल्या त्यानंतर त्यांना चाळीस हजार रुपये पोटगी दिल्या जात होती, त्याहूनही त्यांना अतिरिक्त पोटगी म्हणजे दोन लाखापर्यंत पोटगीची मागणी केली जात होती. मग हा त्यांना केल्या जाणारा हरासमेंट नाही का? आणि ज्यावरती आपला विश्वास असतो, ज्यावरती आपलं एक ठामपणे आपण म्हणतोय की बा मला इथं तिथं कुठं नाही पण इथं तरी मला न्याय भेटल आणि इथं तरी मला एक मला चार घास सुखाचे खायला भेटतील, ती म्हणजे न्यायपालिका. न्यायपालिकेकडून आपल्याला खूप मोठी एक आशा असते. त्या न्यायपालिकेचा जो सूत्रधार असतो तो म्हणजे जज. जजच जर का हलकट निघाला तर मग काय होणार? इतर जजांचं सुद्धा त्या ठिकाणी वर्गीकरण केलं जाईल, त्यांना सुद्धा त्याच नजरेनं पाहिलं जाईल. हे सुद्धा एक समजण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, त्या जजनी सुद्धा काय बोलताय की तुझ्याकडे पैसे असतील म्हणून त्यांनी ते मागणी करत आहेत. म्हणजे आज बघा ना कुठं चाललंय.
आज महिलांना बोलण्यासाठी काही जागा राहिली नाही. आ-, एखाद्या प्रत्येक म्हणजे जवळपास कुटुंबांमध्ये जर का एखाद्या माणसावरती, एखाद्या पुरुषावरती जर का अन्याय अत्याचार होत असतील तरी सुद्धा तो एकही शब्द बोलू शकत नाही. जसा कडू जहर औषधी पचवल्या जाते ना, त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं तो सगळं दुःख सकाळच्या पहिल्या पाण्याच्या घोटासोबत सगळं दुःख पचवून घेते. आणि हा नर जो शरीर आहे ना, हा शरीर तो आपला फक्त सापडा म्हणून वापरतोय आणि सापडा म्हणून फक्त जगतोय. ही संपूर्ण घटना जी आहे ना, हे एकदम एकदम मनाला बिचवणारी आहे. कदाचित तुम्ही ही घटना ऐकली असेल, नाही ऐकली असेल, नाही माहिती. थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय. अतुल सुभाष नावाचं व्यक्ती, त्यांचं ते बँगलोरला राहतात, I T A I engineer आहेत आणि त्यांची पत्नी बाहेर राहते. त्यांचं डिवोर्सचं काही चाललं होतं, त्यांनी केस टाकली होती. त्याच्यामध्ये त्यांची जी मुल मुलगं होतं, मुलगी होती, मुलगा मुलगी मी कन्फ्यूज आहे, त्याच्यामध्ये त्यांनी चाळीस हजाराची पोटगी पण देत होती पत्नीला. तिनं मागणी केली होती की मला दोन लाखापर्यंत पोटगी हवी आहे, परंतु ते देत नव्हते, कारण की त्यांना त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि या सगळ्या गोष्टीला हरासमेंट होत होतं. वारंवार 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 जे जज होते, नवीन नवीन जज आल्या होत्या, त्यांनी सुद्धा खूप चांगला सहकार्य केला. पुढे चालून त्यांनी तीन लाखापर्यंत मागणी केली की बा एवढ्या दूरपर्यंत तुम्हाला येणं पुरवत नाही, तर तुम्ही तीन लाख रुपये द्या, मी तुमचं सेटलमेंट करून देतो. जज सुद्धा ह्या सगळी गोष्ट आहे. मी तुम्हाला त्याची उद्याला त्याची त्यांची जे व्हिडिओ आहे, जे सुभा सुभाष अतुल सुभाष यांची जे व्हिडिओ मी क्लिप मी टाकतोय आणि तुम्ही सुद्धा ते ऐकून घ्या. माफ करा अतुलजी, माफ करा अतुलजी आम्हाला की तुम्हाला न्याय भेटू शकला नाही. माफ करा अतुलजी आम्हाला, तुम्हाला खूप यातना, खूप सह खूप खूप दयनीय अवस्थेतून तुम्हाला जावं लागलं, माफ करा. आणि तुम्ही जिथं कुठं असाल तिथं तुमच्या आत्म्याला शांती मिळो. नमस्कार मित्रांनो, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि आवडत नाही आवडत कशा पद्धतीनं पाहिजेत ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि ह्या घटनेबद्दल तुम्ही काय विचार करता ते सुद्धा तुम्ही नक्की आम्हाला सांगू शकता. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.